श्री Swami समर्थ. नमस्कार. आज आपण शिव कवच याचे पठन करणार आहोत. शिव कवच याचे पठन केल्याने आपल्याला नकारात्मक शक्तींपासून संरक्षण प्रदान होते, तसेच अकाल मृत्यू, आजारपण आणि आर्थिक संकटांपासून आपला बचाव होतो. नजरदोष, ग्रहदोष, पितृदोष आणि वाईट शक्तींपासून आपले संरक्षण होते. तसेच या कवचाचे नियमित दररोज पठन केल्याने आरोग्य व मानसिक शांती लाभते. चला तर आज आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करावा. त्याचप्रमाणे हाईपही द्यावे व कमेंटमध्ये हर हर Mahadev असे नक्की लिहावे. वज्रदाढा कंठ काळा त्या शत्रू विनाशकासी नमन. अति उग्र सहस्त्रकर त्या उमापती शंभू सवंदन. पुराणगुह्य तू पाप विनाशी पवित्र शुभंकर. जयकारी संकटहारी वर्णितो शिवकवच हितकर. वृषभ म्हणाला नमस्कार Mahadeva, तुझ्या विश्वव्यापी रूपास सदा. शिवगुपित हे सांगतो रक्षी मानवा वरद सदा. पवित्र भूमीवरी बैसिजे मांडोनी स्थिर आसन. इंद्रिय निग्रह प्राणायाम साधोनी करी शिव ध्यान. हृदय निवासी स्वतेजोकाशी व्याप्त शिवशंकरा. अतिंद्रिय सूक्ष्म अनंत ध्यावे परमानंद गिरिवरा. शिवरक्षा मंत्र. त्यजोनी कर्म बंधने सारी चिदानंदी ठेवी मन. जपोनी शिवमंत्र षडाक्षरी करी स्व स्वरक्षण. रक्षोत देव मजला या भवसागरी. पापनाश हो हृदयी मूळ मंत्राने सत्वरी. विश्वमूर्ती ज्योतिर्मय सच्चिदात्मा आनंद धन रक्षा कर. अनुरेणुत सर्वत्र जी शक्ती निर्भय करी सत्वर. भूतली रक्षी अष्टमूर्ती तू हे गिरीश शंकरा. नवजीवन जले देशी जलापासोनी रक्षित्वरा. कल्पांती जगभस्म करीशी तांडव योगेश्वरा. वडवानल वायुपासोनी रक्षी काल रुद्रगिरीवरा. विद्युत सुवर्णा समकांती तुझी विद्यावर परशुधरा. चतुर्मुख त्रिनेत्र भयंकर पुरुषा पूर्वेस रक्षण करा. परशु वेदांकुश पाशशूल कवटी डमरू अक्षधरा. चतुर्मुख सुंदर नील त्रिनेत्रा दक्षिणेस रक्षण करा. कंद पुष्प चंद्र शंख स्फटिक वेदाक्षमाला करी धारण. अभयहस्त त्रिनेत्र चतुर्मुख योद्धा पश्चिमेस करी रक्षण. परशुमाला वर्ण कमल पुष्प तंतुकर. त्रिनेत्र चतुर्मुख वामदेवा उत्तरेस रक्षा कर. वेदांकुश पाश परशु कवटी शूलाक्ष डमरू अभयवरदा.
पंचमुखी चांदरात्री समतेजस अंतराळातून रक्षी सदा. चंद्रमौली मस्तक रक्षी कपाल भाल नेत्रेश्वरा. मदनहारी नेत्ररक्षी नासिकाग्र विश्वंभरा. कीर्तिगाती श्रुतिजाची कानरक्षी कवटी धारी गालची. पंचमुख मुख रक्षो वेदजिव्हा जिभेसची. नीलकंठ गळा रक्षो धनुर्धरद्वय हस्तची. धर्मबाहु भुजा रक्षो यज्ञवक्षस्थलची. गिरिधनुर्धारी उदर रक्षो मदनहारी मध्य अंगची. गणेश पिता नाभी रक्षो धुर्जटी कमरेसची. कुबेर मित्र गुडघे रक्षो जगदीश्वर मांड्यासची. बैलध्वज जांघा रक्षो देवा चरणवंद्य जो रक्षी पायासची. महेश्वर दिनारंभी रक्षो वामदेव मध्य प्रहरी. त्रिलोचना तृतीय प्रहरी रक्षो वृषध्वज अंतः प्रहरी. रात्रारंभी शशिशेखर रक्षो गंगाधर मध्यरात्री. गौरीपती पहाट समयी मृत्युंजय सदा दिनरात्री. अंतरी रक्षी शिवशंकर बाह्यांतरी ही Shankar. मधोमद पशुपती रक्षो सर्वत्र सदाशिवहर. स्थळी भुवनैकनाथ रक्षो प्रवासी प्रथमाधिनाथ. बैठकी वेदांत वेद रक्षो सुषुप्तीत शोभनाथ. मार्गात नीलकंठ रक्षी गिरीत त्रिपुरारी. महारण्ये प्रवासे उदार शक्ती मृगव्याधतारी. प्रलयंकर कर्विष्ट रौद्र विकट हास्य ब्रह्मांड व्यापका. शत्रुविनाशिता वीरभद्रा रक्षी महाभयभयांतका. अश्वगजरथ कवचधारी सहस्रलक्ष सैन्यांवरी. शत औक्षहिनी दुष्ट सैन्या परशुने ठार करी. प्रलयांतका ज्वालंतका असुर मर्दिशी त्रिशूलाने त्रिपुरांतका. वाघसिंह कोल्हा हिंस्र पशुस पळवी धनुर्धारी पिनाका. दुस्वप्न दुःशकुन दुर्गती दुष्टपणा. दुर्भिक्ष दुर्व्यसन दुःखे नाशिशी सर्वनाशना. उत्पात ताप विषभीती पीडा पापग्रह तदा. नाशिशी सर्व मम व्याधी जगदीशा सर्वदा. आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करावा, त्याचप्रमाणे हाईपही करावे व कमेंटमध्ये हर हर Mahadev असे नक्की लिहावे. स्क्रीनवर इतरही महादेवांच्या सेवेचे व्हिडिओज येत आहे, कृपया त्यावर क्लिक करून महादेवाचरणी आपली सेवा रुजू करावी. श्री Swami समर्थ.